नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण पंचायत समिती मुख्य कार्यालयामध्ये धाराशिव येथे आहोत. आज या ठिकाणी एक अत्यंत चांगल्या पद्धतीची महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन हे स्थापन करण्यात आले आणि हे स्थापन पूर्वीच आहे, मूळचीच ही संघटना आहे, पण आज तालुका अध्यक्ष आणि तालुकाची कार्यकारिणी निवडण्यात आलेली आहे आणि तालुका अध्यक्ष यांच्यावर महत्त्वाची तालुक्याची 110 गावाची जबाबदारी आहे. बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी इथं बोलता बोलता म्हटलं गेलं की कुणाचाही अन्याय आम्ही सहन करणार नाही आणि कुणीही यावं, आम्हाला पट्टी मागावी, आम्हाला दबाव टाकावा आणि आमची पिळवणूक करावी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही आमची पिळवणूक करावी आणि आम्ही मात्र निमूटपणे तो अन्याय सहन करत बसावं. ही परिस्थिती आता याच्या पुढं चालणार नाही. याचं कारण असं आहे की आम्ही काम करतोत आणि आम्ही प्रामाणिकपणानं काम करत असाल तर आम्हाला कुणीही दबावात घ्यायचा प्रयत्न करू नये, असं या संघटनेचं धोरण आहे. संघटना म्हणते की आम्ही अन्याय सहन करणार नाही, अन्यायाचा प्रतिकार करणार आहे. आणि काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी म्हणले की आम्ही काम करत असताना एवढं प्रामाणिकपणानं करा की आपल्यावर कुणीही बोट उगारून पाहू नये. आपलं काम जर चारित्र्य संपन्न आणि चांगल्या पद्धतीनं असेल तर आम्ही कुणाच्याही दबावाला बळी पडणार नाही, पण तुम्ही काम चांगलं करा, असंही कार्यकर्त्याचा सूर आला. या संघटनेच्या माध्यमातून अन्यायाचा प्रतिकार कशा पद्धतीने केला जाणार आहे ते आपण तालुका अध्यक्ष नवाज टीमवाले यांना विचारणार आहेत. या ठिकाणी सचिवसुद्धा आहेत संघटनेचे, या ठिकाणी महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत. सर, आज तुमची निवड झाली, कुठे आपलं नाव सांगा आणि आजचं पद सांगा, संघटनेचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव नवाज नौशाद टिनवाले. मी आरोग्य विभागामध्ये मागील 3 वर्षापासून कार्यरत आहे. आज महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन शाखा धाराशिवच्या तालुकास्तरीय कार्यकारिणीचं आज इथं गठन झालेलं आहे आणि जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय श्री विजयजी देशमुख साहेब, मार्गदर्शक PY Jadhav साहेब आणि इतर पदाधिकारी यांनी आणि पंचायत समिती स्तरावर, लेखा विभाग स्तरावर ज्या सेवाज्येष्ठ कर्मचाऱ्यांनी सहकाऱ्यांनी मिळून माझ्यावर जो विश्वास टाकला तो विश्वासाला तडा न जाता मी या तालुकाध्यक्षपदाची जबाबदारी अतिशय जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे मी ही जबाबदारी मी घेणार आहे. आणि कर्मचाऱ्यावर जो अन्याय होत आलेला आहे, लिपिक वर्गीय म्हणा किंवा लेखासंवर्गातील कर्मचाऱ्यावर आज तागायत वर्षानुवर्षे अन्याय होत आलेला आहे. तो अन्याय असा की चौथ्या वेतन आयोगापासून आमचा जो वेतन त्रुटीचा स्तर आहे तो कमी करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं पद मालकाचं आणि काम हमालाचं अशी आमची गत आहे साहेब. आम्ही ज्या ज्या वेळेस अधिकारी किंवा शासन ज्या ज्या वेळेस आम्हाला आमच्यावर जबाबदारी सोपवतं ते आम्ही प्रामाणिकपणे पूर्ण करतो, परंतु त्याचा योग्य असा मोबदला आम्हाला मिळत नाही.
वेतन त्रुटी भरून काढण्यासाठी तुम्ही काय करणार आहात भावी काळात?
वेतन त्रुटी सर्वात महत्त्वाचा युनियनचा, कर्मचाऱ्यांच्या छोट्या मोठ्या अडचणी आहेत त्या तर दूर होणारच, त्यात काय वाद नाही. आम्ही कर्मचाऱ्यांच्या छोट्या मोठ्या जे ग्राउंड लेवलला समस्या आहेत किंवा ऑफिसमध्ये ज्या समस्या आहेत त्या पूर्ण करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार, परंतु सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे वेतन त्रुटी दूर करणे हा या आमच्या संघटनेचा विषय आहे. आम्ही मागच्या महिन्यात 14 आणि 15 ऑक्टोबरला मुंबईला याच्यासाठी आंदोलन देखील आझाद मैदानावर केलेलं आहे आणि आम्हाला तिथं काही प्रमाणात समाधानकारक असं काही आम्हाला मिळालेलं नाही. आणि आता पुढील जे अधिवेशनं होतील त्या तिथं आम्ही पूर्ण संघटना मिळून आम्ही आंदोलन करणार आहेत आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासंबंधी आम्ही पुरेपूर लढा देणार आहोत.
सचिव साहेब, तुम्ही म्हणलात की आम्ही अन्यायाचा प्रतिकार करत राहणार आहे. तुमचाच कर्मचारी जर एखादा कामचुकारपणा करीत असेल आणि कामात कुचराई करीत असेल, सारख्या सारख्याला वरिष्ठ अधिकारी नोटीस बजावित असेल, अशा माणसाच्या बाबतीमध्ये तुमची संघटना कशी काम करणार?
एखादा कोणताही कर्मचारी जर मुद्दामून जाणीवपूर्वक जर कामात कुचराई करत असेल, मुद्दामून काम टाळत असेल, 100% आम्ही त्याच्या पाठीशी राहणार नाहीत. आम्ही एक कर्मचारी बांधव म्हणून त्यांना सुधारायचा प्रयत्न करू, समजून सांगू, वरिष्ठ अधिकारीही समजून सांगतील, आम्ही संघटनेचे पदाधिकारी त्यांना समजून सांगायचा प्रयत्न करू. पण जर तो सुधारला तर ठीक आहे, जर सुधारत नसेल तर आम्ही संघटना म्हणून कोणीही त्याच्या पाठीशी ठाम राहणार नाहीत.
सर, तुम्ही म्हणालात भाषणामध्ये की कर्मचाऱ्याने जर स्वच्छ आणि चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणाने काम केलं तरच आम्ही सपोर्ट करणार आहे, आणि जर आपल्या कामामध्ये कुचराई करत असेल तर संघटना त्याच्या बाजूला राहणार नाही, अशा पद्धतीचं तुमचं वक्तव्य आहे.
बरोबर. बरं.
पण हे कार्यकारणी आज खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक संघटन तुमचं मजबूत झालेलं आहे.
हो.
कसं पाहता या महाराष्ट्राच्या आणि आता जिल्ह्याच्या तालुक्याच्या या युनियनकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, या युनियनकडून सर्व कर्मचाऱ्यांना अपेक्षा बी आहे की ज्यांच्या अडीअडचणी आहेत, आमचे वेतन त्रुटी आहेत, या शासन स्तरावर पाठपुरावा करून पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि मी मगाशी म्हणल्याप्रमाणे जर एखादा कर्मचारी जाणीवपूर्वक जर त्याच्यामध्ये कुचराई करत असेल तर यावरती आम्ही संघटना त्यांच्या पाठीशी राहणार नाही. आणि जर त्याला समजून सांगायचा आम्ही प्रयत्नही करू तर ते सुधारणा होत असेल तर शेवटी त्याचं नशीब म्हणायचं.
म्हणजे त्याच्या त्याच्या जी कारवाई करणं प्रशासन ती त्याच्या त्याच्या पर्यायाने राहील. आम्ही सांगायचा प्रयत्न करू की बा तू असं करू नको, म्हणजे ज्या चुका होते असेल तर सांगण्याचा प्रयत्न करूया, पण तो त्याच्यामध्ये सुधारणा जर होत नसेल तर मग संघटना ह्या बाबतीत काही करू शकत नाही.
सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात सामाजिक कार्यासाठी तुमच्या नोकरीतला पाचवा म्हणजे 20वा हिस्सा समाजकार्याला मदत म्हणून तुम्हाला देणं बंधनकारक आहे म्हणले ते. बंधन तसं काय नाही तुमच्याकडे, म्हणलेत बाबासाहेब आंबेडकर म्हणाले तसे. आणि आता वर्गणीसाठी तुमच्याकडं महापुरुषाच्या बाबतीमध्ये येणार आहेत, काही कार्यक्रम छोटे मोठे सामाजिक कार्य म्हणून तुमच्याकडे येणार आहेत. तुम्ही सरकारचे जावई आहात, पण तुम्ही आता भाषणामध्ये म्हटलं गेलं की आमच्यावर दबाव येतो, आम्हाला त्रास होतो आणि तो त्रास आम्ही सहन करणार नाही. तुम्ही कशी मदत करणार आहे आणि त्रासाचा प्रतिकार कसा करणार आहे?
नाही, पहिली गोष्ट की आम्ही जरी सरकारी कर्मचारी असलो तर सरकारचे जावाई नाही, पहिली गोष्ट तो क्लिअर करतो.
होय.
आम्हाला आमची कर्तव्य आणि जबाबदारी आम्ही निश्चितपणे पार पाडू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामाजिक बांधिलकी असते, बरोबर आहे. तुम्ही म्हणलात की सगळाच पैसा आता आम्हाला जो पगार भेटतो तो आम्ही आमच्या प्रपंचाला खर्च लावणं पण चुकीचं आहे.
होय होय.
आमची पण काही सामाजिक बांधिलकी आहे, आम्ही पण समाजाचं काहीतरी देणं आहोत. तर निश्चितच कुठल्याही जयंती असतील हे असतील तर चांगल्या कार्यक्रमासाठी जर त्यांनी उपयोग करत असतील तर निश्चित संघटना असेल किंवा आम्ही आमचे कर्मचारी असतील तर आम्ही त्यावेळेस निश्चित त्यांना देणगी स्वरूपात चांगल्या कार्यक्रमासाठी, चांगल्या उपक्रमासाठी निश्चितच आम्ही 100% त्यांना मदत करू.
तर बघा, हे भावना कशी आहेत कर्मचाऱ्याच्या की जरी आम्ही सरकारचे कर्मचारी असाल तर ती पूर्णची पूर्ण पगार आम्ही खाणार नाहीत. सामाजिक उपक्रमासाठी ह्या पगारीतला काही हिस्सा देणं आम्हाला एक आमच्या आत्म्याला वाटतं की बंधनकारक आहे, आम्हाला ते द्यावं लागेल. पण ते पैसे योग्य मार्गाला वापर करणारेच लोक आम्ही ॲक्सेप्ट करू. जर हे पैसे घेऊन दारू, गांजा, बिळी, काडी वेगळ्या मार्गाने जर ते पैसे उपक्रमाला लावलेला आम्हाला दिसत असेल तर आम्हाला याच्यावर विचार करावा लागेल, असंही ते म्हणाले. पण सामाजिक उपक्रमाला आम्ही निश्चित मदत करणार, काहीही प्रतिकार होणार नाही. आणि जर अन्याय होत असेल तर अन्यायाचा प्रतिकार करणं हे बंधनकारक आहे. खंडणीचे सुद्धा गुन्हे नोंद होतील हे लक्षात घ्या. योग्य कामालाच देणगी मागणाऱ्या माणसाने यावं आणि आपल्या सामाजिक उपक्रमाला कर्मचाऱ्याचा निश्चित फायदा घ्यावा. पण जर दडपशाही केली तर युनियन तुम्हाला माफ करणार नाही, याची दक्षता आपण घ्यावी. आणि तालुका कार्यकारिणी, या कार्यकारिणीनं सर्व कर्मचाऱ्याला समावेशक न्याय द्यावा, अन्याय करणाऱ्या माणसाचा प्रतिकार करावा. पण कर्मचारी जर कामचुकारपणा करीत असेल, वरिष्ठ अधिकारी जर त्याला नियमाप्रमाणे नोटीस बजावत असेल तर त्या ठिकाणी युनियन काम करणार नाही, अशा पद्धतीनेही त्यांनी सांगितलं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये हे युनियन किती चांगल्या पद्धतीनं काम करणार आहे, सर्वसामान्य कर्मचाऱ्याला न्याय कशी देणार आहे आणि सरकारचं हे क्षेत्र अत्यंत चांगल्या पद्धतीनं कसे चालवणार आहेत, हे सर्व जबाबदारी कर्मचाऱ्यावर आहे.
त्याच कर्मचाऱ्याचं काम पाहूया येणाऱ्या काळामध्ये. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवप्रसाद जाधव कोषाध्यक्ष यांचा सत्कार होत आहे. नामनाथ सुरवसे यांचा सत्कार होत आहे. तुम्ही दोघी घ्या, शीतल या पुढे, तुम्ही आपल्या घ्या.
उभं राहा तुझं मग.
पुढे बघा पुढे.
रेडी.
चव्हाण नाही, समन्वयक म्हणून त्यांनी
बरं. इकडे बघा भाऊसाहेब, इकडे बघा. इकडे इकडे.
सर्वांच्या हस्ते होत आहे. पंचायत समिती.
म्हणजे पत्रकार.
कोणी राहिलं का आता? आता मी कसा म्हणू मागू?
आमच्या केडरमध्ये खास आमचे मार्गदर्शक, आम्ही सतत त्यांना म्हणत होतो अध्यक्ष पुन्हा तुम्हीच घ्या. स्वतः आमच्या टिनवाले साहेबांनी विनंती केली की मी नवीन आहे, माझ्यापेक्षा तुम्ही घ्या, मी पुन्हा नंतर घेतो. नाही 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 म्हणले, मला नको, मी मार्गदर्शक राहतो, असे म्हणलेले आमचे खास सुनील बारबरे साहेब यांचा सत्कार मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी
या या
तुळजापूरहून खास आलेले आमचे लेखा विभागाचे आमचे कर्मचारी, आमच्या कर्मचाऱ्यांसाठी जिल्हा लेखा विभागाचे तर अध्यक्ष आहेत की, पण लेखा विभागाचे संघटनेचा अध्यक्षपद भूषवित असताना सुद्धा त्यांनी आम्हाला एवढं युनियनच्या संघटनेला हातबळ होतात, पाठबळ देतात, कार्यकारणी करण्याबद्दल त्यांची धडपड असते.
जिल्हाध्यक्ष संघटनेचे आमच्या.
असे आमचे सहकारी मित्र मी जगताप साहेबांचा सुद्धा मला म्हणजे मोहार होणार की एकदा परत एकदा त्यांचा सत्कार कार्यकारणी करावा, मी त्यांना विनंती करतो.
या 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 या, ते दोघं पण या ना.
त्यांचा करू नाही बोलू मांडे आणि
हो. नाही, एक राहिला आता ह्याच्यामध्ये. ईडीचा सत्कार एका करा. असं असं काय या. आजा.
अजय ये ना. बरोबर कसं निघत नाही मॅडम, मॅडम मॅडम थोडं क्रॉस येऊन घ्या.
आवर्जून आपल्याला पाठिंबा द्या.
आठवण करत जावा कृपया, असं विसरू नका जुन्या माणसाला.
या संघटनेमध्ये कसा जोश निर्माण झाला आहे, या संघटनेमध्ये ऊर्जा कशी झाली, ते ऊर्जा यांच्या चांगल्या कामाची आणि काम करण्याची उर्मी आपल्या शरीरात निर्माण झाली. काय म्हणतात कर्मचारी ते पाहूया.
ZP एकजूट युनियनचा, ZP union एकजुटीचा.
बोला.
जिल्हा परिषद कर्मचारी एकजुटीचा, जिल्हा परिषद कर्मचारी एकजुटीचा.
हम सब एक है, हम सब एक है.
या कर्मचाऱ्यांना चांगलं काम करण्यासाठी खडतर प्रवास वर्तमानपत्र व खडतर प्रवास यूट्यूब चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. पुढील कामाला मनपूर्वक शुभेच्छा.